गेला खाली मोबाईल.
हां, त्याला काय बघताय? काय भूत आहे?
बाबा हा रे जरा.
ह्याला कुठे सांग ना जरा.
वरती जा, खुर्चीवर जा. खुर्चीवर जा बस.
ते काय?
ए, खुर्चीवर जा बस.
हां, नको राहू दे, ठीक आहे, चल. ती घेईन तेव्हा जाते जाईन.
बोनस पॉईंट घ्या वाशी. पहिला 9-12, 9-12.
समोरचा घे.
तू पण काय गाणं दिसता?
हां,
तू पण काय गाणं दिसता?
पाहिजे झाला.
लागलाच.
कॉर्नरच्या लपाटच पडेल.
काय तो तू या.
अरे 14 तारखेला साडे बड्डे बाई.
हां.
14.
नाही, फोनच जाऊ दे ना. काय?
गरम झाली.
गेला बघ.
बोनस घ्या बोनस.
रोशातच गेला पाहिजे. बोनस लागतो तुला.
बरं.
हम्म.
वरती जा.
पॉईंट बघ. हां.
सेमीफायनलमध्ये दाखल होतोय. दरम्यान मध्यंतरानंतर पहिली चढाई घेऊन आलेला आहे प्रवीण धामणे चढाईसाठी. 2-2 अशी साखळी लावले प्रवीणसाठी. सुंदर अशा चढाईंचा नमुना आपल्याला त्याच्याकडून पाहायला मिळतोय. आणि आता मात्र या ठिकाणी सुंदर अशी पकड त्याची केली जाते. एक गुण प्राप्त होतोय माळवाशी संघाला. प्रत्युत्तरादाखल माळवाशी संघाकडून चढाईपटू 11 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू, ज्याने मगाच्या सामन्यामध्ये पहिल्याच चढाईमध्ये 4 गुण प्राप्त करून आपल्या संघाला बहुमोल अशी आघाडी मिळवून दिली होती, असा हा खेळाडू माळवाशी संघाचा. प्रत्युत्तरादाखल प्रतीक चढाईसाठी 2-2-1 अशी साखळी लावले त्याच्यासाठी धामणे चढाईसाठी कोणताही धोका न पत्करता सुखरूप आपल्या मैदानात परततोय. पुन्हा एकदा उंचपुरा असा खेळाडू. जुगाई विघ्रवली संघाचं एक वैशिष्ट्य मी या ठिकाणी आपल्या सर्व रसिक प्रेक्षकांना सांगू शकतो की या चालू असलेल्या ह्या सामन्यामध्ये 2 पुत्र आणि एक स्वतः पालक या ठिकाणी या सामन्यामध्ये खेळत आहेत. विजय धामणे स्वतः पालक आणि त्यांच्या संगमेश्वर तालुक्याला दिलेले आहेत. आणि आज मुंबई या ठिकाणी माऊली स्पोर्ट क्लबकडून ही सगळी मुलं आमच्या संगमेश्वर तालुक्यातील चांगल्या प्रकारचा खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. मुंबई या ठिकाणी मध्ये विघ्रवली असेल, करंबेळे असेल, काष्टीवाडी, नांदळज अशा संगमेश्वर तालुक्यामधील आमचे हे सगळे आमच्या पंचक्रोशीमधील सगळे खेळाडू जे आहेत चांगले, जे आज मुंबई या ठिकाणी नोकरीनिमित्तानं त्या ठिकाणी वास्तव्य करतायत, मात्र आपले कबड्डीशी असलेली नाळ जी आहे ती त्या सर्व खेळाडूंनी आजही राखून ठेवलेली आहे. आणि सांगायला थोडंसं दुःख होतं आहे की आमच्या या खेळाडूंपैकी आमचा सगळ्यांचा लाडका. दरम्यान सामन्याकडे वळूया. प्रणीत या ठिकाणी छोट्याशा खेळाडूची या ठिकाणी पकड होते. धामणे बाद होतोय. प्रत्युत्तरादाखल आता मात्र माळवाशी संघाचा आधार स्तंभ रोशन चढाईसाठी. आमच्या जुगाई विघ्रवली संघाचा एक उगवता तारा पांड्या, जो आमची सगळ्यांची साथ सोडून गेलेला आहे, मात्र त्याची आठवण या जुगाई विघ्रवली संघाने जपलेली आहे आणि चांगल्या प्रकारचे खेळ ही सर्व मुलं आज आपल्याला या पंचक्रोशीमध्ये तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये करताना पाहायला मिळतात. दरम्यान सुंदर चढाई पाहायला मिळते प्रवीणकडून. पाहूया पंचांकडून काय दाद मिळते, किती गुण मिळत आहेत. एक सिंगल गुण मिळतोय. चालू सामना समान गुणस्थितीमध्ये आहे. दोन्ही संघ मातब्बर आहेत. दोन्ही संघांमध्ये चांगली पकड करणारे, चांगली चढाई करणारे चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतात. दरम्यान रोशन किती गुण प्राप्त केले, थोडीशी गडबड होते जुगाई विघ्रवली संघाकडून आणि जिथे थोडासा सावध पवित्र आहे ते बाद करण्यामध्ये यश आले रोशनला आणि प्रतिउत्तरादाखल छोटासा खेळाडू चढाईसाठी आलेला आहे. पाहूया लातेनगडी शालेय क्रीडा स्पर्धेमध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारचे खेळ या धामणीकडून आपल्याला पाहायला मिळालेला आहे. 2-1-2 अशी साखळी लावलेली आहे. मगाच्या चढाईमध्ये त्याने एक गुण प्राप्त केला, आता सुद्धा एक गुण प्राप्त करतोय खरोखरच. दरम्यान या ठिकाणी त्रुटीत काळ घेतला जातो. आघाडीचा चढाईपटू आहे, कशा पद्धतीने चढाई करतोय या सामन्यामध्ये. एक गुणाची आघाडी नाममात्र आहे, मात्र एका चढाईमध्ये संपूर्ण सामना या सामन्याला कलाटणी देऊ शकते. 5 खेळाडू आहेत, बोनस ऑफ आहे आणि अशा वेळेला रोशन कशा पद्धतीने चढाई करतोय पाहूया. चालू सामन्याचे शेवटचे 3 मिनिटं घोषित करतायत पंच अनिकेत तटकरे. या रोशन कोणताही धोका न पत्करता संत अशी चढाई त्याची आणि आपल्या मैदानात परततोय. प्रत्युत्तरादाखल पुन्हा एकदा धामणे 2-2-2 अशी साखळी लावले या छोट्याशा खेळाडूसाठी. सुंदर पदलालित्य आहे त्या खेळाडूचं, मात्र मागील 2 चढाईंमध्ये सलग 2 गुण त्याने प्राप्त केलेले आहेत आणि महत्त्वपूर्ण अशी चढाई त्याच्या 2 पाहायला मिळाल्या. प्रत्युत्तरादाखल पुन्हा एकदा रोशन तिसऱ्या चढाईवर मध्ये या ठिकाणी खेळण्याचा प्रयत्न आहे दोन्ही संघांचा. Do or die red आणि त्यावरतीच कोणताही धोका पत्करत नाही रोशन. या 5 खेळाडू आहेत आणि 5 खेळाडूंमध्ये चढाई करताना आपलं चढाईचं कस लागणार आहे, कौशल्य त्याला या ठिकाणी दाखवावं लागेल. मात्र तो सुद्धा थोडासा समाधानी आहे आपल्या संघाच्या कामगिरीवरती. मात्र चालू सामन्याची शेवटची 2 मिनिटं घोषित केली जात आहेत आणि अशा वेळेला पुन्हा एकदा धामणे चढाईसाठी आलाय. 2-2-2 अशी साखळी लावली धामणेसाठी. पाहूया कशा पद्धतीने चढाई करतो आणि या ठिकाणी मात्र त्याचे सुंदर असा पट काढण्याचा प्रयत्न आणि थोडासा बाचाबाची झाली होती. निश्चित मध्य रेषेपर्यंत जाऊन तो पोचला होता, मात्र त्याच चांगल्या पकडीचा नमुना आपल्याला पाहायला मिळाला. पुन्हा एकदा रोशन, तिसरी चढाई आहे आणि या ठिकाणी पकड करण्याचा प्रयत्न होतो का? नाही, मात्र एक गुण त्याने प्राप्त केलेला आहे आणि प्रत्युत्तर दाखल. आता मात्र थोडीशी वरचढ आपल्याला पाहायला मिळते माळवाशी संघाकडून. चांगला खेळ पाहायला मिळतो. बोनस गुण घेण्याचा आटोकाट प्रयत्न केला जातोय आणि या ठिकाणी मात्र पकड होण्याचा प्रयत्न आणि सुंदर चौडा पकड कोपरा रक्षकाकडून आपल्याला पाहायला मिळते. एक गुण मिळतोय आणि आता मात्र या सामन्यावरती आपली मजबूत पकड माळवाशी संघाने पकडले आणि चालू सामन्याचं शेवटचं मिनिट या ठिकाणी घोषित केलं जात आहे पंचांकडून. थोडीशी चूक होते, कुठे चूक होते? निश्चितच मध्य मध्य काही वेळापूर्वीच आपल्याला माहिती आहे की मधल्या फळीतील जो प्रवीण आहे त्याने थोडीशी चूक केली आहे आणि त्याचा फायदा माळवाशी संघाला झालेला आहे. त्रुटीत काळ घेतला जातोय. तिथे एक चढाई हा सामना पलटू शकते का हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. धामणे चढाईसाठी आलेत. 2-1-2-2 असे साखळी लावले त्यांच्यासाठी. सावध पवित्रा घेतला जातोय माळवाशी संघाकडून आणि हाताने गडी बाद करण्याचा दावा करतोय. एक गुण मिळतोय पुन्हा एकदा रोशन चढाईसाठी. आता मात्र मला वाटतं या सामन्यातली शेवटची चढाई असावी. सुंदर सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. मध्यंतरी थोडासा रंगतदार अवस्थेकडे झुकला होता, मात्र रोशनने आपल्या सुंदर चढाईंच्या जोरावरती हा सामना आपल्या संघाकडे झुकवलेला आहे आणि या सामन्यामध्ये निश्चितच आपल्या चढाईंच्या जोरावरती पुढील सामन्यामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. विजयी पराजयी दोन्ही संघांचं हार्दिक अभिनंदन. जुगाई विघ्रवली संघानं आपलं सन्मानचिन्ह घेऊन जायचं आहे. मी मंडळाचे अध्यक्ष सुरेश खाके यांना विनंती करतो की आपण जुगाई विघ्रवली संघाचा संघ व्यवस्थापक किंवा कर्णधार यांना हे या स्पर्धेमध्ये सहभागी झाल्याचं जे सन्मानचिन्ह आहे.